प्रदेशाध्यक्ष नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला मोठे यश मिळाले आहे. तसेच भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रात 1.5 कोटी सदस्य नोंदणीचे उद्दिष्ट पूर्ण केले आहे. त्यामुळे महाराष्ट्रात भाजप हा एक नंबरचा पक्ष झाला आहे. निवडणुका जिंकण्यासाठी शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. तसेच संघटना मजबूत असली पाहिजे. या पक्षाचे विचार, ध्येय धोरण व शासकीय योजना गावखेड्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी कार्य करावे. तसेच उत्तर महाराष्ट्रात सर्वात जास्त नगरसेवक, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष निवडून येतील व येणाऱ्या निवडणुकीत भाजपाच्या उत्तर महाराष्ट्र विभागाला घवघवीत यश मिळेल, असे प्रतिपादन कॅबिनेट मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी केले. जळगाव येथील इन्फिनिटी हॉटेलमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीची उत्तर महाराष्ट्र विभागाची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या जिल्ह्यातील भाजपाचे जिल्हा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली व कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, प्रदेश मुख्यालय प्रभारी संघटन मंत्री रवींद्र अनासपुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यावेळी अहिल्यानगर शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, ओबीसी मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, अनुसूचित जाती मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष नरेश चव्हाण, सावेडीचे मंडलाध्यक्ष CA Dnyaneshwar काळे, केडगावचे मंडलाध्यक्ष भरत ठुबे, भिंगारचे मंडलाध्यक्ष सचिन जाधव, अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष शाहीर शेख आदी उपस्थित होते. रवींद्र चव्हाण म्हणाले की, निवडणुका जिंकण्यासाठी पक्ष संघटन मजबूत असले पाहिजे. कार्यकर्ता कसा असावा हे रामभाऊ म्हाळगी यांनी सांगितले आहे. कार्यकर्त्याच्या पायाला भिंगरी असावी, कार्यकर्त्याच्या जिभेवर साखर व डोक्यावर बर्फ असावा. पक्षाचे विचार व शासकीय योजना समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी कार्य करावे. उत्तर महाराष्ट्राच्या बैठकीत अहिल्यानगर भारतीय जनता पार्टीची स्वतंत्र बैठक घेण्यात आली. या बैठकीत येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीत नूतन शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते व भाजपा पदाधिकाऱ्यांचा नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी अनिल मोहिते म्हणाले की, पक्षाने दिलेली जबाबदारी पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असून पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी परिश्रम घेण्यात येतील. तसेच येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळण्यासाठी संघटनात्मक कार्य करू, अशी ग्वाही त्यांनी दिली आहे.
बावनकुळेजी मागच्या वेळेला आपले अध्यक्ष होते. निवडणूक आपण त्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या नेतृत्वात लढलो, जिंकलो. आता रवीजी पुढचे आपले पार्टीचे अध्यक्ष आहेत. त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांचा आवाका आपण आता बसून बघतात. मला सुरुवातीला वाटलं होतं रवीजी की बावनकुळे फार जोरदार, आणि खरंच लोकसभेला थोडाफार कमी जास्त झालो, पण विधानसभेला ज्या पद्धतीने ते फिरलेत, ज्या पद्धतीने त्यांनी संघटन उभं केलं, ज्या पद्धतीने वेळ दिला, तर ते अतिशय म्हणजे वाखाणण्याजोगं होतं. सदस्य वाढवण्यापासून म्हणजे एक रेकॉर्ड, म्हणजे मागच्या वेळी आमचं रेकॉर्ड होतं, ते रेकॉर्डसुद्धा आम्ही तोडलं. आता 1.5 कोटीच्या वर आमची सदस्य संख्या या राज्यामध्ये या ठिकाणी झालेली आहे. बावनकुळे साहेबांनी, चव्हाण साहेबांनी शब्द दिला होता की आम्ही 1.5 कोटी, पण त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना, आम्हाला वाटायचं की कसं शक्य आहे, कसे 1.5 कोटी सदस्य होतील? पण आपण सगळ्यांनी प्रयत्न केले, मेहनत केली आणि 1.5 कोटीच्या वर आपली सदस्य संख्या झालेली आहे. आपण लोक देशामध्ये ॲव्हरेज बघितलं, आपण नंबर 1 वर त्या ठिकाणी आहोत, नंबर 1 वर आहोत. आणि म्हणून आता निवडणुका आपल्यासमोर आहेत. निवडणुका जिंकायच्या असतील तर नुसत्या वाऱ्यावर जिंकता येत नाही, नुसत्या हवेवर जिंकता येत नाही. नेते आले, भाषणं केले, त्याच्यावर निवडणुका होत नाहीत. कारण निवडणुका जिंकायच्या असतील तर संघटना मजबूत असली पाहिजे. म्हणून आपण देशभर जिकडे तिकडे आपल्या विजयाची पताका आपण फडकवत आहोत, त्यामुळे ते शक्य आहे. अन्यथा नुसतं घोषणा दिल्या, बंबबाजी केली, मोठे स्टेज बांधलेत, भाषणं झालेत, त्यावर निवडणुका आपल्याला जिंकता येणार नाही. निवडणुका जिंकायच्या असतील तर अगदी शेवटचा जो कार्यकर्ता आहे खालचा, त्यापर्यंत आपण जाऊन पोहोचलो पाहिजे. आणि आज मी बघितलं, मी थोडा वेळच होतो, मान्य अध्यक्षांनी ज्या सूचना आपल्याला दिलेल्या आहेत, ज्यांनी आपलं मत मांडताना शेवटच्या बैठकीला मी होतो, की त्यांनी सांगितलं की आता येणारा काळ हा अतिशय महत्त्वाचा आहे. सगळ्या निवडणुका म्हणजे आमच्या तर निवडणुका झाल्या, आता आम्ही आमदार झालो, आता नगरसेवक तुम्हाला व्हायचं आहे, जिल्हा परिषद सदस्य तुम्हाला व्हायचं आहे, पंचायत सदस्य तुम्हाला व्हायचं आहे, तुम्हाला सरपंच व्हायचं आहे, ग्रामपंचायत सदस्य व्हायचं आहे, नगरसेवक. नोव्हेंबरमध्ये निवडणुका या ठिकाणी होतील. कमी मतांनी व्हायला निवडून यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण 148, 49 पैकी 137 जागा विधानसभेत जिंकलो, आपला स्ट्राईक रेट जवळपास 93-94% राहिला, अशाच पद्धतीने मला असं वाटतं की आता आपल्याला या ठिकाणी या खालच्या निवडणुकामध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणुकीमध्ये आपल्याला विजय संपादन करायचा आहे. आणि म्हणून त्यासाठीची सगळी आपली तयारी चाललेली आहे. मी आपल्याला आश्वासित करेन, उत्तर महाराष्ट्र, मागच्या बैठकीत मी सांगितलं, उत्तर महाराष्ट्र हा महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर राहील. सगळ्यात जास्त नगरसेवक कुठे निवडून येतील राज्यामध्ये? उत्तर महाराष्ट्रामध्ये येतील. सगळ्यात जास्त नगराध्यक्ष कुठे राहतील? हे आमचे राहतील. सगळ्यात जास्त जिल्हा परिषद कुठे राहतील? उत्तर महाराष्ट्रामध्ये. सगळ्याच्या सगळ्या महापालिका कुठे निवडून येतील? 100%. एकही आम्ही नंदुरबार हरणार नाही, धुळे हरणार नाही, आम्ही जळगाव हरणार नाही, आम्ही नगर हरणार नाही, आम्ही नाशिक हरणार नाही. सगळ्या महापालिका आम्ही खाती घेऊ.
अतिशय सुकर राहील. आपल्याला रवींद्रच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढायच्या आहेत, जिंकायच्या आहेत. त्यांना पहिलं अध्यक्ष झाल्यानंतर आपलं पहिलं गिफ्ट त्यांना ते राहील की आम्ही जी दुर्घटना घडली, ते बोईंग विमान एअर इंडियाचं, ते त्या ठिकाणी त्याचा अपघात झाला आणि जवळपास 275, 265, 70 लोक त्यामध्ये मृत्युमुखी पडले. आणि म्हणून 2 दिवस आपण कार्यक्रमही केले नाहीत. शक्यतो 2-3 दिवस कोणी हार, गुच्छ किंवा असे काही सत्काराचे कार्यक्रम कोणी करू नका. पंतप्रधान माननीय आपले त्या ठिकाणी गेले, आपण त्यांना बघितलं, त्यांची बॉडी लँग्वेज बघितली, अमितभाई होते. खूप मोठा म्हणजे एवढा मोठा आघात हा आपल्यावर या ठिकाणी झालेला आहे.
भारत माता की वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आपली पार्टी, आपला विचार, या सगळ्या गोष्टी एकत्रपणे या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना संघटनात्मकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या 2/3 मेजॉरिटीच्या दिशेने जाण्यासाठी पावलं उचलण्यासाठी ही जी संघटनात्मक असणारी जडणघडण आहे या संघटन पर्वामधली, ती फार महत्त्वाची आहे. त्यासाठी असणारी बूथ रचना, त्याचबरोबर असणारी आत्ता मंडळाच्या ज्या रचना आहेत त्या रचना या टाईम बाउंड पिरियडमध्ये पूर्ण करणं आणि मग त्यानंतरच्या काळामध्ये एक वेगळ्या दिशेने आपल्याला कसं जाता येऊ शकतं त्या सगळ्या गोष्टी प्रवासातून सिद्ध करणं. असं म्हटलं जातं, रामभाऊ म्हाळगींनी या सगळ्या गोष्टीमध्ये कार्यकर्ता कसा असावा, नेता कसा असावा याचं अतिशय 3 ओळीमध्ये जे सांगितलं ते आठवण ठेवलं पाहिजे. काय असलं पाहिजे तर कार्यकर्त्याच्या पायाला भिंगरी असली पाहिजे, कार्यकर्त्याच्या जिभेवरती साखर असली पाहिजे आणि कार्यकर्ता याच्या डोक्यावरती बर्फ असला पाहिजे. मी बरेच वर्ष या सगळ्या गोष्टींमध्ये काम करत असताना या सगळ्या गोष्टी सर्वांकडे, सर्व गोष्टी आपल्याकडे असतात का, तर या गोष्टी असत नाहीत. परंतु काळानुरूप या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये अंगीकृत करणं हे गरजेचं असतं आणि याचे परिणाम जे आहेत ते परिणाम जे आहेत ते दूरगामी संघटनेला फायदेशीर असू शकतात.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.